आदरणीय राष्ट्रध्वज, सन्माननीय विचारपीठ, विचारपीठावरील मान्यवर, तज्ज्ञ गुरुजन वर्ग, पालक व तसेच माझे बालमित्र हो, मी आज तुमच्यासोबत संवाद साधत आहे, तरी मला ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. माझ्या संवादाचा विषय आहे अनुताई वाघ. अनुताई वाघ. माझे नाव श्रेया शंकर मगदूम, शिवाजी विद्यानिकेतन गणेशवाडी, इयत्ता दहावीची विद्यार्थी आहे. कोसबाडच्या टेकडीवरून शिक्षणाचा प्रवाह आदिवासी वाड्यापाड्यापर्यंत नेऊन सांस्कृतिक व सामाजिक विकास साधणाऱ्या थोर शिक्षण तज्ज्ञ म्हणजे अनुताई वाघ. अनुताई यांचं अवघं आयुष्य म्हणजे एका तपस्विनीचं आयुष्य आहे. त्यांनी आपल्या कामाविषयी आणि जीवनाविषयी अविचल निष्ठा ही त्यांच्या कार्याची वैशिष्ट्ये आहेत. त्यांच्या कार्याचे वैशिष्ट्य आहे. ताराबाई शिंदे या त्यांच्या ताराबाई मोडक या त्यांच्या शिक्षिका होत्या. त्या अनुताई त्यांच्या श- त्यांच्या हाताखाली शिकल्या, त्यामुळे त्यांचं वळणही जुनंच. पण या शिष्यानं ताराबाईंची स्वप्न पूर्ण करताना आधुनिक स- विचारांना आणि संशोधनाला आपल्या जवळ केले. आदिवासींमध्ये शिक्षणाची क्रांती घडवून आणताना, त्यांच्या समस्या जाणून घेताना अनुताई सत्याला सामोरे गेल्या आणि पारंपरिक चौकटीच्या बाहेर जाऊन आपल्या अनुभवाच्या आधाराने प्रत्येक समस्येवर तोडगा काढला. साठ पासष्ट वर्षापूर्वी सर्वसंग परित्याग करून एका अपरिचित जगाला आपलं मानून शिक्षणाचं रोप लावणं ही खरं तर एक जगावेगळी जगावेगळी गोष्ट आहे. आणि इतके करूनही त्यां या कार्याचा किंवा मर्दुमकीचा त्यांच्याकडे नावलेशही नव्हता. हे अनुताईंचे मोठेपण आहे. अनुताई स्वतः प्रसिद्धी परांगमुख असल्या तरी त्यांच्या कार्याची कीर्ती सर्वदूर पोहोचली. पुढे ही कार्य या कार्याची कीर्ती पुढे सरकार दरबारीही येऊन पोहोचली. अनुताईंना पद्मश्री अव पुर पुरस्कार मिळाला. महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च शिक्षक पुरस्कार, सावित्रीबाई फुले पुरस्कार, दलित मित्र पदवी इत्यादी पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. कोणी एकेकाळी महर्षी कर्वे आणि महात्मा फुले यांनी हाती घेतलेल्या स्त्री शिक्षणाचे कार्य आधुनिक काळात ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ यांनी केले. अशा या महान तेजस्विनींना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.